राज्याच्या पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला यांनी केसी कॉलेज इथल्या मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला. मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी, अप्पर मुख्य सचिव इक्बाल सिंह चहल यांनीही मतदानाचा हक्क बजावलाय. तुकाराम मुंढे यांनीही मतदान केलेलं आहे. वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी मनीषा म्हैसकर असतील, रश्मी शुक्ला, भूषण गगराणी, इक्बाल सिंह चहल, तुकाराम मुंढे असे सगळे वरिष्ठतम IPS, IAS अधिकाऱ्यांनी मतदान केलेलं आहे.